भर पावसाळ्याच्या दिवसात महसूल व नगर प्रशासनाने संयुक्त कारवाई करून माहूर शहरातील गायरान व शासकीय जमिनीवरील अतिक्रमण हटविल्याने तिघांचा संसार उघड्यावर आला आहे. अनेक धनदांडग्यांनी गायरान व शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून त्यावर लेआउट टाकून प्लॉटची केलेली विक्री तसेच सर्व नियमांना तिलांजली देऊन बांधलेल्या महालासंदर्भात अनेक तक्रारी दोन्ही कार्यालयात धूळ खात पडलेल्या असतानाही 1 ऑगस्ट रोजी तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर व नगरपंचायतच्या मुख्याधिकारी विद्या कदम यांनी माहूर शहरातील निळकंठेश्वर मंदिराजवळील गट क्रमांक 111 मधील 2 व शासकीय आश्रमशाळेजवळील गट क्रमांक 195 मधील एका व्यक्तीने केलेले अतिक्रमण हटवल्याने संभ्रम निर्माण झाला आहे. सदर कार्यवाहीत कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी, सुनील वाघ, दिडवे, सुरेंद्र पांडे, विजू शिंदे, स्वच्छतादूत गणेश जाधव, मंडळाधिकारी कोल्हे यांनी सहभाग घेतला होता. कार्यवाही दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. गायरान व शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्यासंदर्भात कुणाची तक्रार प्राप्त झाल्यास त्यावरही कारवाई करू अशी प्रतिक्रिया तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी आमच्या प्रतिनिधीला दिली. गायरान जमिनीचे मूळ मालक असलेल्या तहसीलदारांना त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी आणखीन तक्रारीची का गरज भासते असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha न्यूज, माहूर.